मित्रांनो, आयुष्याच्या वाटेवर चालताना प्रत्येकाला प्रेम हे होतच असतं. कुणी व्यक्त करून दाखवितो, कुणाला तर व्यक्तही करता येत नाही. कुणी थेट सांगून मोकळा होतो, तर कुणी मनातल्या मनातच गुरफटत असतो. मनातली गोष्ट ओठांवर येते, पण ओठातून शब्द बाहेर पडत नाही. मन आणखीनच कासावीस होतो. तिच्या आठवणीत मन शब्दांना शब्द जोडत जातो. एकदाच काय, आज तर बोलूनच दाखवितो असा निर्धार करून तिचा सामना करण्याचे ठरवितो आणि तिच्या समोर जातो. पण तिच्या समोर जाऊन मनातलं बोलून दाखविणं इतकं सोपं आहे का हो मित्रांनो? कल्पना करा, त्यावेळेची ती अवस्था काय असावी, ती या कवितेतून तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. कविता आहे तू आली समोर की. सांगायचे आहे जे काही तुला ओठांवर मी घेऊन असतो. सांगायचे आहे जे काही तुला ओठांवर मी घेऊन असतो. तू आली समोर की शब्द ओठातच दाबून बसतो. सांगायचे आहे जे काही तुला ओठांवर मी घेऊन असतो. तू आली समोर की शब्द ओठातच दाबून बसतो. हिम्मत होत नाही सांगण्याची, हिम्मत होत नाही सांगण्याची, बेत पत्र देण्याचा करून असतो. हिम्मत होत नाही सांगण्याची, बेत पत्र देण्याचा करून असतो. तू आली समोर की पत्र हातातच धरून बसतो. तू आली समोर की पत्र हातातच धरून बसतो. तू जडशील याच कल्पनेत डोळ्यात आग लावून असतो. तू जडशील याच कल्पनेत डोळ्यात आग लावून असतो. तू आली समोर की हृदय स्वतःचे जळून बसतो. तू आली समोर की हृदय स्वतःचे जळून बसतो. तुझेच आहे प्रेम राणी डोळ्यात जे मी जगवून असतो. तुझेच आहे प्रेम राणी डोळ्यात जे मी जगवून असतो. तुलाच आहे सांगायचे पण तुझ्यापासूनच लपवून बसतो. कारण तू आली समोर की देवाला मी विसरून बसतो. कारण तू आली समोर की देवाला मी विसरून बसतो. दुसऱ्याची काय गोष्ट करू स्वतःलाच मी हरवून बसतो. दुसऱ्याची काय गोष्ट करू स्वतःलाच मी हरवून बसतो. मित्रांनो, तुमची अवस्था काय झाली होती कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणखीन एक कविता आपल्या समोर ठेवतो, केव्हा तरी कुणाशीही.
केव्हा तरी कुणाशीही प्रेम होऊन जाते, केव्हा तरी कुणाशीही प्रेम होऊन जाते, जन्मभर तिची आठवण मनात राहून जाते. केव्हा तरी कुणाशीही प्रेम होऊन जाते, जन्मभर तिची आठवण मनात राहून जाते. तिच्या सुंदर चेहऱ्यावर सारखी नजर पडते, तिच्या सुंदर चेहऱ्यावर सारखी नजर पडते, डोळ्यांमध्ये होऊनी प्रेम हृदयाकडे वळते, डोळ्यांमध्ये होऊनी प्रेम हृदयाकडे वळते. तिच्याबद्दलचे प्रेम मनात एवढे साठते, तिच्याबद्दलचे प्रेम मनात एवढे साठते, सांगायचे असते पण मनात भीती वाटते, सांगायचे असते पण मनात भीती वाटते. प्रत्येक प्रत्येक क्षणाला तिची सारखी आठवण येते, प्रत्येक क्षणाला तिची सारखी आठवण येते, हृदयाचे ठोके आता तिचेच नाव घेते. प्रत्येक क्षणाला तिची सारखी आठवण येते, हृदयाचे ठोके आता तिचेच नाव घेते. कारण केव्हा तरी कुणाशीही प्रेम होऊन जाते, कारण केव्हा तरी कुणाशीही प्रेम होऊन जाते. हृदय काय आहे ती संपूर्ण आयुष्यच घेऊन जाते, ती संपूर्ण आयुष्यच घेऊन जाते. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन कविता घेऊन, लवकरच येतो तुमच्यासमोर. तोपर्यंत.